दाखव ना. फोरकी फोरकी कोण कुठे आलो?
कुठं आलो आपण बघ बरं, कुठं आलो आपण?
पण कुठं आहे?
ए ए धरून चल, धरून चल.
केवढं पाहिजे ते बघ.
भरपूर उंच आहे. चला.
दादा बघ दगड.
बाळा काय हे? माकड बघितलं तू वरी? माकड बघितलं?
ते माकडाचा फोटो काढते.
वरचा येत नसतो काढता.
मम्मी सोबत, मम्मी सोबत, मम्मी
लेट होईल हा, ते नक्की जेवायलाच बसले असते मग.
तुम्ही पण या.
प्रार्थना करा त्यांना आता किती दिवस आहे खिडकीतनं बघा की.
नाही नाही, तसं कसं?
हे बघ मच्छी, मच्छी,
पकडा त्यांना.
पकडायचा कशाला पकडायचा? काय हो ते, काय हो? गाय आंबाला बोलवते. मी म्हटलं काय.
कुंड आहे ना, पाण्याचा कुंड, पाण्याचा कुंड बाबा कुंड.
बघितलं बाळा पाण्याचा कुंड?
हे बघ तिथं बारकं कासव आहे.
किती मोठा आहे ना.
बघ तिथे समोर समोर आहे बघ तिथं चालू बारकं कासव दिसलं का?
काय?
बघ ते दिसले का?
हो ते छोट. ते नाही दिसणार आहे, एकदम मध्ये आहे.
हे बघ समोर समोर एकदम दिसले.
दिसतंय दिसतंय दिसतंय.
हे बघ इकडे मछली मसाला.
कुठला का
हे बघ इथं इथं पायरी जवळ. हे काय पायरी जवळ आहे बघ, इथं पायरी जवळ आहे बघ. इकडे दिसते का देव? दिसते का बघ तिथं आम्ही पुढून असं पुढून घे बरं सगळे. इथे येताना काढू.
आता दर्शन वगैरे सगळं झालं. आता वाजले दोन आणि आम्हाला तीन साडेतीन वाजता गाडी आहे. तर खाली जायला खूप वेळ लागतो. तर बघूयात आता किती वेळ लागतो.
मग
तिथं जाऊया, तिथं जाऊन बसूयात म्हणजे गाडी लागेल.
हम्म.
छान. बाबूला काय घेतले? काय घेतले तुला?
हे घेतले
डमरू.
डमरू
मी हे बी घेतले.
काय वाजवते की बाबू? येते की? काय काय?
येते की वाजवायला? आवडलं?
हां. असं बघ.
पडशील.
इकडे परत पडतो इकडे.
चल ते दर्शन घेऊ आता.
हे बघ तिथे झाड आहे बेलाचं, परत टाकावं लागेल.
बेलाचं झाड आहे ना
इकडे इकडे.
इकडं मंदिरामध्ये. शूज काढ. आता सज्जनगडावरचे सगळे दर्शन झाले. आता जायचं आहे घरी, कारण की आत्ता वाजत आले तीन वाजत आलेत आणि आम्हाला खाली जाऊपर्यंत.
इथून उडी मारली कल्याण कल्याण स्वामी.
हो इथनं.
तेच कोण इकडे बघ वर करायचं असं.
मम्मी मम्मी कर.
इकडे बघ वर.
हो.
सोडायचं नुसतं टेकवायचं. आपटला ना.
सो आत्ता तीन वाजलेले आहेत आणि आत्ता साडेतीनला गाडी आहे. तोपर्यंत म्हटलं जिथं गाडी भेटते तिथं जाऊन थांबावं. दहा पाच मिनटं अगोदर गेलं तर टेन्शन नाही, तर गाडी गेली तर परत चार साडेचार वाजता गाडी आहे.
आम्हाला दोघांना जाऊ दे.
तर बघू शकता किती उंच आहे. आणि आत्ता एक मिनटं,
फोटो इथं वाजवतो.
कसं वाजवायचं बाळा? माझ्याकडे बघ, इकडं येते की वाजवायला.
आता बाजू होते. इकडे बघ, माझ्याकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ.
हां बघते की तुझ्याकडे. अरे वा, छान की, मस्त की.
आता बाजू होते.
हम्म.
पुढे जाऊन वाज पुढे जाऊन वाजवतो.
हळूच पडशील. पुढे जाऊन वाजवणार रे. टोपी का तशी घातली उलटी?
जाऊन वाजवतो.